इकडे या. हे हे ढाण्या वाघ, याच्यासाठी टाळ्या वाजवा. हे आहे मस्साजोगचे. कुठले? संतोष देशमुखला मारलेलं त्या गावचे. पण यांची संतोष देशमुख हा मराठा आणि महावीर सोनवणे बौद्ध. त्या मराठा समाजाच्या सरपंचाला मारून टाकलं, हळहळ करून मारलं. पाणी मागितलं तर लघवी केली, अन्यायाच्या परिसीमा गाठल्या. ज्या वेळेस मी त्या गावात गेलो त्यावेळेस जे मला कळालं ते एवढं धक्कादायक होतं की त्या गावामध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सर्वात मोठा चौक उभा करणारा सरपंच संतोष देशमुख आणि त्या सेक्युरिटी बौद्ध होता अशोक सोनवणे, त्याला वाचवायला हा गेला म्हणून त्याला मारलं. पुन्हा मला महावीर सोनवणे सापडले. महावीर सोनवणेंशी माझा परिचय झाला. संतोष देशमुख बद्दल त्यांच्याकडून ऐकल्यावर डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहणार नाही. लहानाचा मोठा होईपर्यंत पार मुंबईपर्यंत जर कुणासोबत संतोष देशमुख असेल तर ते महावीर सोनवणे सोबत असायचे. हा महावीर सोनवणे हे मुंबईला उद्योगपती आहेत, व्यवसाय करतात, चळवळीचं काम करतात, पण आज वर्ष झालं ते स्वतःला सावरू शकले नाही. मी त्यांना म्हणलं की संतोष देशमुख मानवतेसाठी गेलाय, तुम्ही त्यांचं मानवतेचं प्रतीक गावात उभा करा. हे त्यांनी ऐकलं आणि त्या गावाच्या कमानीवरती लाखो रुपयाची कमान उभा केली ती बौद्ध समाजाच्या महावीर सोनवणे. हे महावीर, याच्यामुळं सामाजिक परिवर्तन झालं. आपल्या बुद्धविहारात जे बसले त्यांना आम्ही काढत नाहीत. आणि तिसराच इथे काय खेळ सुरू केलेला आहे, तो खेळ सुद्धा आता आपल्याला या ठिकाणी थांबवावा लागेल. आणि म्हणून जाहीर आव्हान आहे, जाता जाता मी एवढंच सांगतो की इकडं तिकडं लक्ष देऊ नका. तुम्हाला जे जे बाबासाहेबांनी दिलं ते सगळं हिसकावून घेतलं जातंय. आणि तुम्ही आज जर जागे झाला नाहीत तर उद्या आपल्याकडे काहीच राहणार नाही. म्हणून हे टिकवायचं असेल तर आपल्याला एकजुटीने पुढे यावं लागेल, लढणाऱ्याला साथ द्यावी लागेल, शिक्षणाचा आधार घ्यावा लागेल, खाजगीकरणाच्या विरोधात उभं राहावं लागेल, नोकऱ्याच्या दिशेने जावं लागेल, तरच आपली त्या ठिकाणी उन्नती झाल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. बाकी हे सगळे चिरकुट, इसको तो हमको सीधा करना ही है. त्याच्यामुळे वक्त आया, एक अनिल मिश्रा, जल्दी तुम्हारे मोहन भागवत के बिल में चले जाओ. अगर कल फिर से बाबा साहब को टारगेट करने की कोशिश की तो हम ग्वालियर में घुसेंगे और तुम्हारा बंदोबस्त करेंगे. ये इशारा भी मैं इस भूमि से दे रहा हूं. छोड़ेंगे नहीं. एकजुटीने पुढे या आणि जातीवादी मनुवाद्याला धडा शिकवण्यासाठी एकत्र या, तरच आपला या ठिकाणी निभाव लागणार. आणि म्हणून हे स्तंभ आता पुन्हा परवा चालला दोन तारखेला कोर्टाकडे. स्तंभ कोर्टाकडे जाणार. तो स्तंभ आम्हाला कायम मिळत नाही. त्याच्यावर तडे गेले, तडे फुलं लावलेत म्हणून दिसत नाही. त्या दिवशी मी आलो म्हणून ते तडे दिसले. ते तडे सुद्धा येत आले व्यवस्था नीट करत नाही, कारण त्यांना वाटतं कधीतरी हा स्तंभ पडावा आणि मग ह्या लोकांना इकडे येण्यापासून रोखता येईल. तुम्हाला माहिती आहे, ही जागा मी उभा, ही शेवटची सभा आहे. याच्यानंतर आम्हाला दुसरीकडे जागा बघावं लागत नाही, कारण इथं प्लॉटिंग होणार, कुंभमेळासाठी जमिनीचं अधिग्रहण होणार आहे. साधू कायम तिथं राहावात म्हणून, पण आमच्या बंतीजीला राहण्यासाठी इथं कुठंच जमीन नाहीये. ज्या ज्या खाली जमिनीत ते आता बंगले होतील, प्लॉट होतील आणि उद्या आम्ही फक्त रस्त्याने यायचं आणि रस्त्याने जायचं, कुणालाही काही बोलायचं नाही. सरकार आम्हाला काही देत नाही, सरकारकडे काही आम्ही मागत नाही. आज प्रत्येक जण जाऊन मांडीवर बसलाय, प्रत्येक जाऊन त्यांची भाषा बोलतोय. आश्चर्य वाटतं. तिकडं म्हणे त्या मुंबईमध्ये दोन भाऊ एकत्र आले. काय राजकारण झालंय त्याच्या. ही काय बातमी असू शकते का? दोन भाऊ एकत्र आले आणि तेच दोन भाऊ पुन्हा पुण्यात भांडायला लागले आणि तेच दोन भाऊ पुन्हा औरंगाबादला भांडायला लागले, उस्मानाबादला पुन्हा मित्र झाले. निवडणूकच कळा ना काय चालू. अरे साहेब, ही पत्रकार म्हणतो तुमची युती कुठवर आहे? ते म्हणतंय पुण्यापुरती, ते म्हणतंय नाशिक पुरती, ते म्हणतंय उस्मानाबाद पुरती. म्हणजे युती कुठवर आहे? जिल्ह्यापुरती. विचारधारा राहिली का? विचारधारा सुद्धा राहिलेली नाही. आणि म्हणून पेटवून उठा, बंद करा. अरे नाही. कुणी यायचं आणि आम्हाला डिवचून जायचं हे आम्ही सहन करणार नाही. हे तुम्ही ठणकावून सांगा. उद्याचा आकडा बघा. अरे एवढी अवलाद हुशार व्हायला लागली, डोक्यावर नुसते पुस्तका घेऊन जाणारी अवलाद आहे. हा असणार आमची खरी ओळख आहे, ही असणारी बाबासाहेबांच्या लेकरांची खरी ओळख आहे. आणि म्हणून आता थांबायचं नाही, ताकदीने पेटून उठायचं, अन्यायाला वाचा फोडायची. आज अन्याय घडला की लाईव्ह येतो माणूस, अन्याय घडला की पोलीस स्टेशनला जातो, अन्याय घडला की मला फोन करतो. एक काळ असा होता ज्या वेळेस मी फिरत होतो, गावाच्या बाहेर सुद्धा अॅट्रॉसिटीची केस करायला येता येत नव्हतं. त्या काळात या दीपक केदारनी माणसाला लाईव्ह शिकवलं. त्या काळात दीपक केदारनी दीपक केदारनी या ठिकाणी सगळ्यांना लढायला शिकवलं. आणि म्हणून सगळेजण उभा राहा, नारा एक बुलंद करायचा आहे. तुम्ही आलात, बऱ्याच वेळच बसलात, तुम्हाला पाणी सुद्धा मी देऊ शकलो नाही, पण तुम्ही लढणाऱ्या कार्यकर्त्याची कदर करणारे माणसं आहात. तुम्ही एकत्र आले की मला बारा हातीचं बळ येतं. तुम्ही माझ्या पाठीशी उभा राहिले की सरकार थर कापरून जाते की बाबा हो याच्या नादी नका लागू. काळ कितीही झाला तर दीपक केदारला मानणारा वर्ग त्याच्या पाठीशी ठामपणे उभा आहे, ही त्याची ताकद आहे. तुम्ही ताकद दिली तर आम्ही पळत राहणार आहेत. मनोज खाडे स्टेजवर या. मनोज खाडे कार्याध्यक्ष मुंबई. चला जोरात हात वर करा. हे असा हात काँग्रेसचा झाला, हे असा हात पाहिजे. हे एका बुकीत गार आणि दीपक केदार मनुवादी गपगार. आयला मी बी कविता बनवू शकतो. ठेवा वरच ठेवा, गळाटून जाईल. जोरात जेवढी ताकद असेल तेवढी. सगळे कार्यकर्ते महाराष्ट्रातून आलेत, मी सगळ्याला पाहिलंय. पाटोदा बिटोदा सगळीकडून आलेत, श्रीगोंद्या सगळेच आलेत. कुणाचं नाव राहिलं असेल, आमचे अजिंक्य जितेशभाई पुण्याचे सागर, सगळ्यांनी या ठिकाणी मेहनत घेतली, पण नाव राहिलं असेल तर मी क्षमा मागतो. सगळ्यांनी हात वर करा. हा आवाज एवढा लांब गेला पाहिजे की झोप उडाली पाहिजे, झोप. जय भीम! जय भीम! जय जय भीम! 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 संविधान जिंदाबाद! संविधान जिंदाबाद! बाबासाहेब जिंदाबाद! बाबासाहेब जिंदाबाद! मनुवाद मुर्दाबाद! जोरात हा. मनुवाद मुर्दाबाद! मनुवाद मुर्दाबाद! आर एस एस मुर्दाबाद! आर एस एस मुर्दाबाद! अरे मोहन भागवत मुर्दाबाद! मोहन भागवत मुर्दाबाद! मोहन भागवत मुर्दाबाद! अनिल मिश्रा मुर्दाबाद! अनिल मिश्रा मुर्दाबाद! मुर्दाबाद, मुर्दाबाद! जय भीम! जय भीम! जय भीम! त्या बाबासाठी टाळ्या वाजवा. चष्मा घातलेले बाबा बघा, काय जोरात घोषणा दिल्या ते. काय टेन्शन घ्या ना. दुबे, चोबे, त्रिपाठी, मिश्रा, काय नाव आहे? दुबे दोघाच, त्रिपाठी तिघाच, चोबे चौघाच, आणि हे शेवटचं तर असं आहे मिश्र, काय नाव आहे तर ते आम्हाला बोलते. चला, जय भीम.